हॅलो गाईज, मी अंकिता तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. जर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब मला नक्की करा. सकाळची सुरुवात अशी झालेली होती आणि चहा पिऊन झाल्यानंतर शुभम अचानक बोलला की चल आपल्याला कुठेतरी जायचं आहे. तर आम्ही निघालो घरातून, मस्त आवरला आणि निघालो, कारण आज पाऊस पण नव्हता आणि वातावरण इतकं छान होतं. हा प्लेस खडकवासला आहे आणि इथून बराच लांब आम्हाला जायचं होतं. तर नक्की तो शेवटचा तो जो म्हणजे तो हे दिसतंय, डोंगर दिसतंय, त्या डोंगराच्या पलीकडे जायचं होतं आम्हाला. तर शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला समजेलच की आम्ही कुठे गेलो होतो. तर जाता जाता इतकं छान वातावरण होतं की पाऊस पण नव्हता आणि पूर्ण धुके पडलेले होते. इतकं लांब दुरून आल्यावर, इतकं वर चढल्यावर काही दृश्य असं दिसत होतं आणि मला खूप प्राऊड फील होतं की आपण भारतात राहतो आणि इतकी छान सह्याद्री आहे आणि मला असलं वातावरण खूप आवडतं आणि मला खूप प्राऊड फील होतं. नंतर काय, पोचला पोचला आम्ही पोचलो आणि कुठे पोहोचलो जाऊन तर Sinhgad fortला गेलो होतो. सिंहगडाला मी फर्स्ट टाईम गेलेली होती आणि असलं काही वातावरण मी 3 वर्षानंतर बघत होती, आफ्टर माय प्रेग्नेन्सी. नंतर सगळं बघितल्यानंतर मी इतकी खुश झालेली होती आणि सात्विकसुद्धा खूप हॅपी झालेला होता. तिथे पोचता पोचता इतकं छान वातावरण होतं आणि तिथे जाऊन मन इतकं प्रसन्न झालेलं होतं आणि मी कुठे एन्जॉय करू, काय करू, माझं काही राहवत नव्हतं. दोघं बापलेकं मात्र मला सोडून निघून गेलेले होते आणि मी धावत धावत त्यांच्यापर्यंत पोचले आणि आम्ही आमची ट्रिप सुरुवात केलेली होती. आणि माझी मस्ती तर अशी चालू होते, कारण मला कुठे गेलं की माझा आनंद थांबवत नाही आणि माझी मस्ती लहान मुलासारखीच असते. आणि नंतर पोचून इतकं छान वाटत होतं मला. तिथे गेल्या गेल्या इतकं सगळं काही बघायला भेटलं, नवीन नवीन खूप काही बघायला भेटलं. आणि कुठे गेला आणि हे सगळं खाल्लं नाही तर दिवस कसा जाणार. सात्विक बघून पण खूप आश्चर्यचकित होता. कैरी आणि छोले घेतलेले होते आणि खूप छान खाऊन एन्जॉय केलेला होता. नंतर जाऊन जाऊन आम्ही तानाजी म्हैसुरे म्हणजे जे आपले मालक आहे, जे म्हणजे आपण ज्यांना देव मानतो, तिथे पोहोचलो. कारण तिथे यांची समाधी होती. खूप शांतता होती. सगळ्यांनी चपला वगैरे बाहेर काढल्या होत्या आणि इतकी शांतता होती. सगळे खूप मान ठेवतात आणि खूप छान एन्जॉय करतात आणि सगळे इतके शांतता राहून मस्त मजा करत होते. नंतर काय, आम्ही पण खूप छान दर्शन केलं आणि आम्हाला भेटून खूप छान वाटलं, कारण रोज टीव्हीत वगैरे बघून असंच होतं आणि मी आज फर्स्ट टाईम त्यांना चक्क चक्क फेस टू फेस बघितलेलं होतं. दोघं बापलेकाची मस्ती चालू झाली आणि सात्विक पण थोड्या वेळ खेळला नव्हता आणि नंतर मन मोकळं पण इतका छान खेळायला लागला आणि खाली सोडल्यावर तर इतका एन्जॉय करत होता. इतकं फिरून आम्हाला भूक लागली होती. एक फेमस शुभम नेहमी येतो, तर शुभम इथेच जेवण करतो आणि आम्ही जेवणामध्ये एक थाळी ऑर्डर केली होती आणि दही ऑर्डर केलेलं होतं. नंतर आमची थाळी लगेच आलेली होती. शुभमला असलं जेवण अशा प्रकारे आवडतं की तो एकटाच जेवत होता, मला विचारत पण नव्हता की तुला जेवायचं आहे की काय. नंतर जेवण झाल्यानंतर थोडं खूप छान फ्रेश वाटत होतं. माझे खूप छान फोटोज काढले शुभमने. मी फोटोज इंस्टाग्रामवर पोस्ट करेन, नक्की तुम्ही माझं इंस्टाग्राम चेक करा आणि नक्की माझे फोटोज कसे आले कमेंट बॉक्समध्ये सांगा.
2-3 तास गेल्यानंतर आम्ही घरी यायला निघालो आणि घरी येता येताच आमच्या वाटेमध्ये एक वानर लागलेला होता आणि तो वानर बघून सात्विक इतका खुश झालेला होता, मला पण खूप छान वाटत होतं. घरी आल्यानंतर 3 तास झाले होते आम्हाला जेवण करून. मस्त गरम वडापाव आणलेला होता आणि चहा पिऊन मस्त थोडा एन्जॉय केला. घरी आल्यानंतर परत झोपले होते थोडे, मी आराम करत होते, तर या दोघांचं किचनमध्ये काहीतरी चालू होतं. बघते तर काय, दोघांचं चीज मॅगी बनवणं चालू होतं, कारण शुभमला मॅगी खायची होती आणि ते पण चीजवाली, म्हणून शुभम स्वतःच मॅगी बनवत होतो. आणि हे बघून मला खूप छान वाटत होतं की शुभमने काहीतरी बनवलेले आज. 3 ते 4 महिन्यापासून मागं लागलेला नवरा आज माझं काहीतरी बनवलेलं होतं. घरी आल्यानंतर धर्मवीर पिक्चर लागलेला होता. धर्मवीर 1, 2 आम्ही कंटिन्यू बघत असतो आणि आम्हाला असले पिक्चर खूप आवडतात. दोघं नवरा बायकोनी खूप एन्जॉय केला. बाहेर पाऊस चालू नव्हता म्हणून आम्ही बाहेर फरसाण आणायला गेलो, केळीचे वेफर्स घेतले आणि घरी येऊन आज भूक जास्ती नव्हती म्हणून दाल खिचडीचा एन्जॉय केला आणि दोघांनी खूप छान जेवण केलं. रात्री शुभमला दूध न देता बोरमिटाचा ग्लास मी पूर्ण फिनिश केलेला होता, कारण मी खूप दिवसानंतर बोरमिटा पित होते. दोघं बाप लेकाची मस्ती मात्र कायम चालू असते. आज बापाने मस्त लेकाची तेलाने मसाज केलेली होती आणि सात्विकला पण खूप छान वाटत होतं. सात्विक अशा प्रकारे मस्ती करतो.
6, 7.
अशा प्रकारे अभ्यास झाला आणि आमचा दिवस संपला. बाय बाय, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
तू कर क्लॅप, क्लॅप कर, क्लॅप.